महायुतीचे सर्व घटक पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये एकत्र येऊन शिरूर लोकसभेचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आडुरराव पाटील यांचा प्रचार अत्यंत जोराने सर्व ठिकाणी आता चालू आहे ते आपणही पाहतात प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज प्रत्येक गावात महायुतीच्या समन्वय समिती स्थापन करून तिथल्या लोकांना प्रचाराच्या बाबतीत अवगत करून आपल्या उमेदवाराची भूमिका समजावून सांगून एन डी ए गव्हर्नमेंट पुढे काय करेल याचे सर्व महत्त्वाच्या गोष्टी सांगून आजपर्यंत ज्या उमेदवाराला आपण निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर त्यांच्याबद्दलचा जनतेच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास आहे हा ग्राउंड रिअलिटीचा रिपोर्ट आहे हा मी नाही सांगत तर तुम्ही जरी गेले तरी तुम्हाला दिसेल पण सध्या चित्र हवा एक वेगळ्या पद्धतीने ते जरा त्या फिल्म लाईनमध्ये असल्यामुळे ते कसं निर्माण करायचं हे त्यांना खूप अधिक चांगलं माहीत आहे पण आम्ही जनतेमध्ये काम करणारे माणसं आहोत मी असेल शरददादा असेल आशाताई असेल आम्ही सगळेजण लोकांच्या हितामध्ये लोकांच्या सुखदुखासाठी राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी आमचे राजकीय जरी प्रतिस्पर्धी असले तरी मी त्यांच्या राहून काम केलेलं आहे आणि म्हणून लोकांना असा नेता पाहिजे जो जनतेमध्ये राहून जनतेच्या हिताचा जनतेच्या विकासाचा दृष्टिकोनातून विचार करून पुढे जाईल शेवटी आम्ही राज्यकर्ते म्हणून जे काही काम करतो हे जनतेच्या हितासाठी आम्ही काम करतो आणि म्हणून शिरूर लोकसभेमध्ये यंदा जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही ते चित्र परिवर्तित करण्यामध्ये काही प्रमाणात यश प्राप्त केलेलं आहे आणि मला खात्री आहे जेव्हा मतदान होईल त्या मतदानाच्या दिवशी जुन्नर तालुक्यातून शिवाजीदादा आढळराव पाटील यांना कमीत कमी तीस हजार मताचं मताधिक्य मिळेल अशी आम्हाला सर्वांना ती खात्री आहे मी आज आपण सर्वांना इथं याच्यासाठी बोलवलेलं आहे की आपल्यामार्फत जुन्नर तालुक्याच्या जनतेला आम्हाला आमंत्रण करायचे विनंती करायची आणि त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे की उद्याच्या आठ तारखेला म्हणजे आठ मेला संध्याकाळी साडेपाच वाजता ओतूरच्या मार्केट यार्डच्या आवारामध्ये सन्मान्य अजितदादा साहेब त्याचबरोबर प्रवीणजी दरेकर साहेब यांच्या जाहीर मेळावा होणारे जाहीर सभा होणारे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा अडरराव पाटील यांच्या प्रचारार्थ आणि म्हणून त्या मेळाव्यासाठी महायुतीतल्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व सरपंचांनी सर्व जुन्नर तालुक्याच्या आम जनतेने त्या मेळाव्याला अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी तिथं जरूर यावं आणि ते विचार ऐकल्यानंतर निश्चितच आपल्या तालुक्याला कशा पद्धतीची दिशा मिळेल हे आपल्याला सर्वांना ती समजेल विशेषतः आत्ताचं जे एन डी ए सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे असं बनवण्याचं काम सध्याचे उमेदवारां ते करत आहेत कालची घटना सांगतो जेव्हा कांद्याची निर्यात बंद झाली जरी आत्ताच्या आमच्या सरकारच्या माध्यमातून जरी निर्यातबंदी झाली असली तरी त्याचं समर्थन आम्ही कुणीही केलेलं नाही आम्ही वारंवार प्रयत्न करून दादांना सांगून एकनाथ शिंदेला सांगून फडणवीस साहेबांना सांगून नरेंद्र मोदी साहेब अमित शाह साहेब पियुष गोयल साहेब यांच्यापर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या भावना त्या कळवल्या आणि पार्शल निर्यातबंदी त्यांनी उठवली ती उठवल्यानंतर कांद्याचे भाव हे जवळपास पंचवीस ते तीस रुपयापर्यंत गेले आणि हे भाव वाढल्यानंतर काँग्रेस पक्षाने दिल्लीमध्ये काल कांद्याचे भाव वाढले म्हणून आंदोलन केलं म्हणजे दुटप्पी भूमिका हे विरोधकांची आपल्याला तिथं दिसून आलेली आहे शेतकऱ्यांचे विरोधी बनायचं आणि शेतकऱ्यांच्या पत्रात जेव्हा दान आहे तेव्हा मात्र शेतकऱ्यांच्या उलटं हे करायचं ठीक आहे सरकार कुठलं तरी असलं पॉलिसीजमध्ये जरी थोडंसं फ्लक्च्युएशन प्राईस झालं शेवटी भाजीपाल्याची आवक जावक ते सगळ्या गोष्टी दादा चांगल्या सांगू शकतील कारण त्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत पण तरीसुद्धा शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आम्ही करतो आहे शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करतो आहे आमचे जरी नेते आमच्या जरी सरकारच्या माध्यमातून अशी पॉलिसी आली तर आम्ही कधी त्याचं समर्थन केलेलं नाही म्हणून आम्ही प्रयत्न करतो की त्या सत्तेमध्ये असताना आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा कसा फायदा होईल पण हे फक्त निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांच्या प्रति कळवळा आणतात आत्ताचे विद्यमान खासदार जिथं जाईल तिथं फक्त हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे विरोधी आहे आंदोलनं करतात हे फक्त निवडणुकीपुरतं राजकीयदृष्ट्या डोळ्यासमोर ठेवून करतात जर त्यांना शेतकऱ्यांचा खरंच कळवळा होता तर मागे पण जेव्हा कांद्याच्या बाबतीत आंदोलन केलं धनंजय मुंडे उतरला आले होते तेव्हा ते, ते का नाही आले तेव्हाही आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते समरस होऊ शकले नाही मी पुन्हा एकदा सांगतो माणूस चांगला वाटतो बोलायला चांगला आहे पण जे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखाद्या नेत्याने काम केलं पाहिजे तो पिंड त्यांच्यामध्ये नसल्यामुळं ते काही करू शकणार नाही नाहीतर पुढचे पाच वर्ष आपला अजूनही आपल्या शिरूर लोकसभेला एक चांगला पासून आपलं मुकावं लागेल याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतला आहे मी घेतला आहे आपण सगळ्यांनी घेतला आहे म्हणून मला आपल्यामार्फत जुन्नर त्या आम जनतेला विनंती करायची आहे की आठ तारखेला अजितदादांच्या सभेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं जनतेने ती सभा ऐकल्यानंतर ज्या काय गोष्टी उघडकीस येणार आहेत त्यातून निश्चित कळेल की कोण सच्च आहे आणि कोण झूटा आहे जेणेतरी नेत्यांनी जेणेतरी उमेदवारांनी ने त्याचा प्रचार करण्याचा त्याला अधिकार आहे तो इतर विरोधी उमेदवारवर त्याच्या पॉलिसीवर टीका करतो हे पण मला मान्य आहे पण एकच वाक्य मी सांगेल का कामाचा। कामाचा तो तो की आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे का बिनकामाचा आणि कामाचा माणूस जर निवडून द्यायचा असेल तर तो कोण आहे हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही आम्ही कामाच्या माणसाच्या मागे आम्ही सगळेजण उभा आहोत आम्ही जरी मागच्या वेळेस एकमेकाच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली गेली असती तर यांनी प्रतिनिधित्व केले मी आत्ता करतोय पुढं काय होईल ते आम्ही आमच्या पद्धतीने बघू पण आज आम्ही काय एकत्र आलोय की कामाचा माणूस आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे म्हणून आठ तारखेच्या सभेला आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या कारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका